पण आत्ता जितेंद्र आव्हाडला हे का आठवलं? राम हा मांसाहारी होता. अरे रामाचा आदर्श घे ना, रामाचा आदर्श तुला परवडणार नाही. आयुष्य गेलं तुझं अल्पसंख्याक इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये करीम आणि रहीमच्या राजकारणावर निवडून येऊन आयुष्य गेलं तुमचं. पण आता तुमच्या लक्षात आलंय की रहीम करीम काही कामाचे नाहीत, आपला रामच कामाचा आहे. मला याहीपेक्षा वाईट वाटतं ते sharad pawar साहेबांचं, की असे लोक जवळ बाळगलेत. sharad pawar हे सातत्याने हिंदू धर्माच्या अस्मितेवर घाला घालतात आणि वैयक्तिक जीवनात मात्र ते सगळं पाळतात. एकीकडे म्हणतात की मंदिराच्या उद्घाटनाला मी जात नाही आणि दुसरीकडे जाळीची टोपी घालून इफ्तारच्या पार्टीला जातात. जेवढी हिंदू धर्माची निंदा नालेस्ती करता येईल, त्याच्या अस्मितेवर घाला घालता येईल, ही त्यांची पिल्लावळ, ही jitendra awhad सारखी मध्ये ही सगळे त्यांनी पाळून ठेवलेले आहेत. आणि अशा लोकांना घेऊन sharad pawar 2024 ची लोकसभा लढवणार आहेत. समोर नरेंद्र मोदी सारखे भस्म लावून उभा आहेत. अरे हे कुठं टिकणार आहेत?